नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक महिला दिनी सन्मान कर्तृत्वाचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. आर्णी येथील विठ्ठल मंदिरातील स्वर्गीय मातोश्री सुनंदाताई पदमावार स्मृती सभागृहात जागतिक महिला दिवस ज्येष्ठ नागरिक मंडळ आर्णीच्या पुढाकाराने साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक मंडळाकडून सलग सात आठ वर्षांपासून असा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येतो. महिला दिनाच्या या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून आर्णीची लेक अशी ओळख असलेल्या सौ वृषालीताई अजयराव ओक त्यांच्या पतीसह उपस्थित होत्या. तर विशेष अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी श्री अर्जुनजी पावरा सरांनी त्यांच्या पत्नीसह उपस्थिती दर्शविली. या महिला दिनाच्या कार्यक्रमात सौ आशाताई पदमावार यांनी अध्यक्षस्थान भूषविले. कार्यक्रमात आर्णी येथीलच महिला डॉक्टर्स यांचा पण सत्कार त्यांच्या कर्तृत्वशीलतेला वंदन म्हणून आर्णीतील सर्व महिला डॉक्टर्स यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चिंतावार मॅडम यांनी तर प्रास्ताविक मंडळाचे सचिव श्री किशोरजी उपलेंचवार यांनी मांडले. कार्यक्रमात प्रमुख अतिथी असलेल्या सौ वृषालीताई ओक व त्यांचे पती श्री अजयजी ओक या दोहोंचा सत्कार पावरा सरांच्या हस्ते तर श्री अर्जुनजी पावरा सर व त्यांच्या धर्मपत्नी सौ मॅडम यांचा सत्कार सौ वृषालीताई व त्यांचे पती श्री अजयजी ओक यांच्या हस्ते करण्यात आले. स्त्री शक्तीला वंदन करण्याच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात विविध कार्यक्रमांची रेलचेल पाहावयास मिळाली. कार्यक्रमात सौ वृषालीताई अजयराव ओक यांना पुष्पगुच्छ, शाल, ग्रंथ व आर्णीभूषण सन्मानपत्राने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात आमंत्रित जवळपास सर्वच महिला डॉक्टर्स भगिनींनी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिल्या. सर्वांचा नामोल्लेख घेणे इथे शक्य नाही, सबब आम्हाला क्षमा असावी. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे यात दहा ते पंधरा गरीब महिलांना ह्यात साडी चोळीचे वाटप करण्यात आले. याशिवाय तीन आदर्श मातांना त्यांनी मुलांना घडवून चांगल्या पदास पोहोचविल्याबद्दल त्यांचा सत्कारासोबतच साडी चोळी मंडळाच्या हस्ते भेट करण्यात आली. लक्की चिठी कार्यक्रम पण घेऊन त्यात हजर महिला भगिनींना कॅलेंडर, बॅग, बुक अशा भेट वस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ आशाताई पदमावार यांच्याकडून ज्येष्ठ नागरिक मंडळास नवीन डायस भेट करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जैन मेडिकल आर्णी यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ पंधरा हजार रुपयाची मदत भेट देण्यात आली. सोबतच अंजली ड्रेसेसचे संचालक श्री राजेशजी सिवास यांनी शाल, साडी चोळी व इतर कापड देऊन दातृत्व देऊन आपला सहभाग नोंदविला. ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सर्व सभासदांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी जीवाचे रान करून कार्यक्रम यशस्वी साजरा केला. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते आणि कार्यक्रम घडवून आणणारे श्री प्रल्हादजी इंगळे काका यांचा सुद्धा नामोल्लेख केल्याशिवाय राहवत नाही, त्यांना प्रसिद्धी नको असते. आभार प्रदर्शन श्री तायडे सर यांनी मानले. असा हा अभूतपूर्व सोहळा पार पडला. यवतमाळ संवाददाता राजाराम राठोडची रिपोर्ट.
जास्त काही वेळ घेणार नाही, थोडक्यात माझं भाषण आटोपतो मी. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आज महिला दिनानिमित्त ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवलं, आपल्या घराचं, कुटुंबाचं, गावाचं, जिल्ह्याचं आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं नावलौकिक उंच केलं किंवा मिळवलं, अशा महिला आपल्या आर्णी तालुक्यातून उपस्थित आहे. खरं तर ह्या कुठल्याही बाबतीमध्ये एखादा दिवस निश्चित केला जावा किंवा त्या दिवसापुरतच एखादी गोष्ट मर्यादित राहावी असे मला वाटत नाही. म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की महिला दिन फक्त एका दिवसापुरता मर्यादित राहू नये, कारण आपण एखादा दिवस ज्या वेळेला आयोजित करतो किंवा ठेवतो त्या दिवशी त्यांचं खूप आपण भरभरून कौतुक करतो. जसं की आपण जुन्या आपल्या प्रथा असतील, सती प्रथा, आपण त्यांना एवढं त्यांचं कौतुक करायचं की तुम्ही सती जाता म्हणजे खूप मोठं करता, तुम्हाला स्वर्गात स्थान मिळेल किंवा एवढं त्यांचं गुणगौरव आपण गात होतो त्यावेळेला.
की परीची गोष्ट जी प्रत्येकाच्या मनात असते, परी म्हणजेच त्यांचं स्वप्न असतं. कोणाला मुलगा नसेल तर त्यांना मुलगीचं स्वप्न असतं की मुलगी झाली पाहिजे, मुलगी झाली पाहिजे. कोणाला मुलगी असेल तर मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. हे जे परीचं स्वप्न जे प्रत्येकाच्या मनातलं गुपित असतं, ते परीची गोष्ट सांगण्यासाठी हे माहेर हवे. आणि म्हणून नेहमीसाठी हे माझं हे माहेर आर्णी हे माझं माहेर आहे, हे माझ्या हृदयात आहे आणि माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी माहेरवाशीण म्हणून नेहमीलाच आर्णीला येणार आहे. त्यामुळे पुनश्च एकदा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच महिला दिन साजरा करणाऱ्या पुरुषांना विशेष शुभेच्छा. कारण की महिलांच्या गोष्टी म्हटल्या तर.